फाशीची शिक्षा देखील या नराधमांसाठी बक्षीस आहे असं म्हणण्याची वेळ काल santosh deshmukh यांना मारहाण करतानाचे व त्यांना त्रास देतानाचे फोटो समोर आल्यानंतर आली. कालपर्यंत santosh deshmukh यांना किती क्रूरपणे त्या नराधमांनी मारलं हे आपल्याला ऐकून माहिती होतं. ते सर्व ऐकूनच आपल्या अंगावर शहारे आले होते. मात्र काल या संबंधीचे चार्जशीट मधील फोटोज Viral झाल्यानंतर santosh deshmukh यांना किती क्रूरपणे मारण्यात आलं, त्यांना किती हालहाल करून मारण्यात आलं ते पाहायला मिळालं आणि अनेकांच्या काळजाचा ठोका चुकला. आणि आता अखेर कौर्याची परिसीमा गाठणारे हे फोटो समोर आल्यानंतर धनंजय मुंडेंचा राजीनामा घेण्यात आला आहे. पण धनंजय मुंडेंचा राजीनामा घ्यायला इतका वेळ का लागला? आजपर्यंत सरकार कशाची वाट पाहत होतं असे अनेक प्रश्न विचारले जात आहेत. त्यामुळे नक्की कालपासून कशा घडामोडी घडल्या आणि मुंडेंचा राजीनामा कसा मिळाला ते जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी श्रेया, तुम्ही पाहताय maharashtra katta. संतोष देशमुखांना अमानुषपणे मारहाण करण्यात आली, त्यांना विवस्त्र करून मारण्यात आले. रक्तबंबाळ अवस्थेत अर्धमेले झालेले santosh deshmukh santosh deshmukh यांना मारहाण करताना चेहऱ्यावरती अत्यंत आसुरी हसू असलेले आरोपी santosh deshmukh यांच्या छातीवर पाय ठेवून काढण्यात आलेला फोटो आणि बोलताना देखील काळीज पिळवटून निघेल असे अनेक फोटोज काल समोर आले. सत्तावीस फेब्रुवारीला santosh deshmukh यांच्या हत्येच्या ऐंशी दिवसांनंतर सीआयडी कडून या हत्या प्रकरणातील पंधराशेहून अधिक जास्त पानांची चार्जशीट फाईल करण्यात आली होती. त्यानंतर शनिवारी एक मार्चला या प्रकरणातील आरोपपत्रातील माहिती समोर आली आणि संतोष देशमुख हत्या प्रकरणातील मास्टरमाइंड वाल्मिक कराडच असल्याचं स्पष्ट झालं. तसेच या सर्व हत्या प्रकरणाचा कट कसा रचला गेला, यात कोण कोण आरोपी सहभागी होते याची सुद्धा माहिती समोर आली. त्यानंतर काल सोमवारी चार मार्चला आरोपपत्रात जोडलेले santosh deshmukh यांची हत्या करताना आरोपींनी जे पंधरा व्हिडिओज आणि आठ फोटोज काढले होते ते समोर आले आणि santosh deshmukh यांची किती क्रूरपणे हत्या करण्यात आली ते पाहायला मिळालं. santosh deshmukh यांची हत्या करतानाचे हे फोटोज आणि व्हिडिओज समोर आल्यानंतर सरकार अजूनही यात धनंजय मुंडेंचा हात नाही असं म्हणणार आहे का? अजूनही सरकार धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याबद्दल मूग गिळून गप्प बसणार आहे का? गृह मंत्रालय, देवेंद्र फडणवीस, अजित पवार यांना अजून कोणते पुरावे हवेत असे अनेक प्रश्न विचारले जात होते. एकीकडे santosh deshmukh यांचे हे फोटो समोर आल्यानंतर देशमुख कुटुंबियांसह अवघा महाराष्ट्र सुन्न झाला होता. तिथेच दुसरीकडे राजकीय वर्तुळात बैठकांच्या सत्राला सुरुवात झाली होती. धनंजय मुंडे यांनी कालच राजीनामा दिल्याचा दावा करण्यात येत होता. santosh deshmukh यांची हत्या करतानाचे हे फोटो समोर आल्यानंतर काल रात्री उशिरा राष्ट्रवादीच्या प्रमुख नेत्यांची बैठक पार पडली. या बैठकीतच धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याच्या निर्णयावर शिक्कामोर्तब झाला होता.
आरोपपत्रातील फोटो व्हायरल झाल्यानंतर काल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यात बैठक पार पडली. या बैठकीत मंत्री धनंजय मुंडे, प्रफुल्ल पटेल आणि सुनील तटकरे उपस्थित होते. या बैठकीत देवेंद्र फडणवीस यांनी धनंजय मुंडे यांना राजीनामा देण्यास सांगितल्याची माहिती समोर आली आहे. वैयक्तिकरित्या देवेंद्र फडणवीस यांच्याकडे राजीनामा सुपूर्त करण्याऐवजी धनंजय मुंडे यांनी त्यांचा राजीनामा त्यांच्या पीएच्या माध्यमातून सागर बंगल्यावर पाठवल्याची माहिती समोर येत आहे. आज सकाळीच धनंजय मुंडेंचे पीए हा राजीनामा घेऊन सागर बंगल्यावर पोहोचले होते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची सकाळी विधान भवनाकडे जाण्याची तयारी सुरू असताना हा राजीनामा त्यांच्यापर्यंत पोहोचवण्यात आला आणि मुख्यमंत्र्यांनी हा राजीनामा स्वीकारल्याची माहिती समोर आली आहे. आज राज्याचे मंत्री धनंजय मुंडे यांनी माझ्याकडे आपला राजीनामा दिला आहे. त्यांचा राजीनामा मी स्वीकारला आहे. पुढील कार्यवाहीसाठी मी तो राजीनामा राज्यपालांकडे पाठवला आहे. धनंजय मुंडे यांचा राजीनामा स्वीकारून आम्ही त्यांना त्यांच्या जबाबदाऱ्यांमधून मुक्त केलं आहे, असं वक्तव्य मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधिमंडळाबाहेर प्रसार माध्यमांशी बोलताना केलं आहे. तर धनंजय मुंडे यांनी नुकताच त्यांचा राजीनामा दिला आहे. त्यांनी नैतिकतेवर राजीनामा दिला आहे अशी एका वाक्यात प्रतिक्रिया अजित पवारांनी या संदर्भाबाबत बोलताना दिली आहे. पण धनंजय मुंडेंनी नैतिकता म्हणून राजीनामा दिला असं अजित पवार सांगत असताना वैद्यकीय कारणास्तव मी राजीनामा दिल्याचं धनंजय मुंडेंनी ट्विट केलं आहे. त्यामुळे एवढं सगळं होऊन देखील धनंजय मुंडे असं कसं बोलू शकतात? एवढं सगळं झाल्यानंतर देखील धनंजय मुंडे स्वतःला या सगळ्यापासून बाजूला ठेवू पाहत आहेत का, असा प्रश्न विचारला जातोय. बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे स्वर्गीय santosh deshmukh यांच्या निर्घृण हत्येतील आरोपींना कठोरात कठोर शिक्षा व्हावी ही माझी पहिल्या दिवसापासूनची ठाम मागणी आहे. काल समोर आलेले फोटो पाहून तर मन अत्यंत व्यथित झाले. या प्रकरणाचा तपास पूर्ण झाला असून आरोपपत्र न्यायालयात दाखल झाले आहे. तसेच न्यायालयीन चौकशीही प्रस्तावित आहे. माझ्या सदसत विवेक बुद्धीला स्मरून आणि मागील काही दिवसांपासून माझी प्रकृती ठीक नसल्याने पुढील काही दिवस उपचार घेण्याचा सल्ला डॉक्टरांनी दिला आहे. त्यामुळे वैद्यकीय कारणास्तव सुद्धा मी मंत्रिमंडळातून माझ्या मंत्रिपदाचा राजीनामा माननीय मुख्यमंत्री महोदयांकडे दिला आहे, अशी माहिती धनंजय मुंडे यांनी ट्विट करून दिली आहे. त्यामुळे धनंजय मुंडे यांच्या या ट्विटनंतर नवीन वादाला तोंड फुटण्याची शक्यता आहे. दरम्यान या ट्विटनंतर गिरे तो भी टांग ऊपर असा पवित्रा धनंजय मुंडेंनी घेतलेला पाहायला मिळतोय. एवढं सगळं झाल्यानंतरही धनंजय मुंडेंनी केलेल्या ट्विटमधून ते अजूनही या प्रकरणापासून स्वतःला लांब ठेवण्याचा प्रयत्न करत आहेत हे सिद्ध होतंय असं म्हणत धनंजय मुंडेंवर अनेकांनी टीकास्त्र सोडलं आहे. धनंजय मुंडे यांचा राजीनामा नैतिकता म्हणून नाही तर अपरिहार्यता म्हणून घेतला आहे. नैतिकता म्हणून राजीनामा घ्यायचा असता तर सुरुवातीलाच घेतला असता, पण हे क्रौरपूर्ण फोटो समोर आल्यानंतर सरकारने घेतलेला हा राजीनामा फक्त जनतेच्या रोषापासून वाचण्यासाठी आहे. यातून हे सरकार किती निर्दयी व भावनाशून्य आहे हे कळून येतंय. देशमुख कुटुंबियांना अतोनात यातना देणारे हे फोटो समोर आल्यानंतर घेण्यात आलेल्या या राजीनाम्याचे शून्य महत्व आहे, अशा कठोर प्रतिक्रिया सध्या समाजामध्ये उमटत असून विरोधकही या सर्व प्रकरणामुळे सरकारवर ताशेरे ओढत आहेत. तर यावर तुमचं मत काय ते कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.